Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
नाही फडणवीस साहेब जर म्हणले तुला आरक्षण देतो, तू कातड काढून दे, बघतो या जातीत किती प्रेम आहे, एका सेकंदात पुरा अंगाचा कातड काढून देतो. आणि आम्ही तिथंही आलोत मुंबईत, शब्द देतो तुमच्याजवळ, आम्ही शांततेतच येणार.
मी तुम्हाला वारंवार एकच सांगतोय आणि तुमचे काय प्रश्न काय संपत नाही. मी त्यांना कशासाठी भेटायला आलोय, येताना जो त्यांचा मार्ग आहे त्या मार्गामध्ये कशाची त्यांना अडचण यायला नको, त्या संदर्भात मी त्यांची भेट घेण्यासाठी आलोय.
प्रकारचे आणतो फुलं, वास मारणारे, बिगर वासाचे सगळे फुलं, ते बी गुलाबाचे आणि त्याचे नाही पाकळ्या बरोबर आणल्या ना, मायला आपलं नाव बदलून ठेवा. इतक्या महाराष्ट्रात जेवढ्या जेसीबी आहेत पुऱ्या मुंबईत बोलितो त्यांच्या बंगल्यापुढे चौकून फेकता आले पाहिजे. आणि ते बी गरीबाला न्याय द्या, मला जेलला टाकावं जातीसाठी, मी सडायला तयार आहे जातीसाठी. नाही फडणवीस साहेब जर म्हणले तुला आरक्षण देतो, तू कातड काढून दे, बघतो या जातीत किती प्रेम आहे, एका सेकंदात पुरा अंगाचा कातड काढून देतो. पण गरीबाच्या लेकरांना काय केलं राव, माझ्या लय आले तो दार झिजायला लागते साबळे सर, लय अवघड आहे गरीबाला. जर पोरग पोरीन तिकडून फोन लावला, पप्पा आई मला, मी माझ्या समाजाचा लय थोड्या दिवसाचा पाहुणा आहे तरी झटतो मी.
मी आपला निरोप देतो. आता मला तो एकदा मॅप आला मला पुढचं काय
ज्या नियमाच्या मागण्यात कायदेशीर आहेत त्या द्या ना. आणि आम्ही तिथंही आलोत मुंबईत, शब्द देतो तुमच्याजवळ, आम्ही शांततेतच येणार. त्यावेळेस आम्ही सिद्ध करून दिलं, आम्ही शांततेत येणार. समाजाला नका वेठीस धरू, माझ्या समाजाचा वाटोळं करायचा अधिकार नाही तुम्हाला. समाजानं इतकी खतखत आहे समाजात, आरक्षण आता मिळवायचे, कारण निर्णायक टप्पा आहे, 2 वर्ष आम्ही तुम्हाला वेळ दिला. तुम्ही एकदा साक्षीदार आहेत, तुम्ही एकदा साक्षीदार आहेत. मी आता शेवटच्या उपोषणाला बसलो त्यावेळेस सर जसे सुरेश धस साहेब पाठवले होते मुख्यमंत्री साहेबांनी, त्यांनी सांगितलं होतं आत्ताच सरकार आले 15-20 दिवस झाले, तुम्ही 3 महिन्याचा वेळ द्या, दिला का नाही तुम्ही साक्षीदार आहेत. हां, परत आता त्याला 7 महिने झाले. किती ऐकतो आम्ही सरकारचं राव, आडमुठे नाही आहेत, आडमुठे असतं सरकारचं ऐकणार म्हणलं हे त्यांचं नाही ऐकायचं, कसा मुंबईत देऊन टाका, माझ्या लेकरांचं वाटलं नका करू समाजाचं. समाज येणार आहे मुंबईत, शांततेत येणार आहे. उलट तुम्ही मुंबईकरांनी सेवा केली पाहिजे. सरकारने उलट पोराला हाणण्याऐवजी, त्यांच्यावर हल्ला करण्याऐवजी त्यांना तांब्याभर पाणी, एखादी भाकर दिली पाहिजे. या भूमिकेत आहे तुम्ही, मायबाप आहेत, तुमच्याकडे पालकत्व आहे. द्या माझ्या अंमलबजावणी संध्याकाळपर्यंत, काही अडचण नाही. नाही दिलं तर आम्ही शांततेत उद्या सकाळी 10 वाजता मुंबईत निघणार आहेत. 29ला सकाळी मी लोकशाही मार्गाने शांततेत आमरण उपोषण सकाळी 10 वाजता 29ला करणार आहे. उद्या सकाळी 10ला निघणार आहे. नसता मुंबईला नाही यायचं आम्हाला. तुम्ही मरमर करा, काय पळता येईल तितकं पळा, रातच्या 12 वाजता द्या, करा अंमलबजावणी. हे मराठी तुमचे मित्र होतील, फडणवीस साहेबाचे.
परंतु ते मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला पाठवलं होतं का?
अंमलबजावणी जोपर्यंत कायद्याची होत नाही तोपर्यंत माघार नाही. ते उद्या ठामपणे निघतात.
मी तुम्हाला आधीही सांगितलं आणि आताही सांगतो तुम्हाला की मी दादांची भेट कशासाठी घेण्यासाठी आलो आहे, तर दादाचा जो येण्याचा जो मार्ग आहे, जो रस्ता आहे, त्या रस्त्यामध्ये काही माझ्या मराठा बांधवांना काय अडचण व्हायला नको, त्यासाठी मी दादाची सदिच्छा भेट घेण्यासाठी आलोय.
मुख्यमंत्र्यांच्या
मुख्यमंत्र्यांनी काही तुम्हाला निरोप दिलाय का? तुम्ही चर्चा करायला आलात का?
आता कसं आहे बघा, सगळे समाज बांधव मुंबईला येणार, तिथं गणपती आहे, गणपती हा मोठ्या प्रमाणात सण साजरा केला जातो आणि मराठा बांधव येताना कुणालाही काही कशाची प्रकारची अडचण व्हायला नको, त्यासाठी मी मनोजदादांची भेट घेण्यासाठी आलो.
कारण
गणेशोत्सवामध्ये आंदोलन पुढे ढकलण्यात यावं अशी सातत्यानं
हे बघा, मी तुम्हाला वारंवार एकच सांगतोय आणि तुमच्या काही प्रश्न काय संपत नाही. मी त्यांना भेट कशासाठी भेटायला आलोय, येताना जो त्यांचा मार्ग आहे त्या मार्गामध्ये कशाची त्यांना अडचण यायला नको, त्या संदर्भात मी त्यांची भेट घेण्यासाठी आलोय.
त्यांना मार्गात अडचण होऊ नये
त्यांनी मार्ग द्यावा असं म्हणलेलं होतं.
अहो आता मला सांगा, मराठे ज्यावेळेस आता गाड्या असणार सोबत आणि ज्यावेळेस मोर्चा, ज्यावेळेस आंदोलन मोर्चा निघणार त्यावेळेस रस्त्यामध्ये ट्रॅफिक आहे, काही ना काही अडचणी असणार. दादाने एक मार्ग सुचवला की आम्हाला एक बाजूचा तुम्ही रस्ता द्या, जेणेकरून येताना आम्हाला काही अडचण होणार नाही. आणि दादाला याआधी नवी मुंबईपर्यंत दादा आले होते, त्या संदर्भात त्यांचा अनुभव मी ऐकण्यासाठी आलो.
मार्ग बदलण्याची विनंती करणार?
मार्ग बदलण्याची विनंती करणार?
मार्ग जो आहे तो मलाही सांगितला आहे आणि आपल्या सगळ्याला दादांनी सांगितलं आहे, पण मी परत एकदा दादांशी चर्चा करायला आलो की तो मार्ग कसा आहे आणि कशा प्रकारचा तो मार्ग असणार आहे, त्यांचा मुक्काम कुठं असणार आहे, मुक्कामाचं ठिकाण काय आहे, त्या संदर्भात मी त्यांची भेट घेण्यासाठी आलोय.
आंदोलनाबाबत काही बोलणार नाही का तुम्ही? त्यांनी मागे घ्यावं.
आंदोलनाबाबत मी आता विनंती केली दादाला की बाबा गणपती उत्सव हा मोठ्या प्रमाणात मुंबईत साजरा केला जातो आणि येताना जे गणेश भक्त आहेत त्यांनाही त्रास नको, आपले मराठा बांधव येणार त्या मराठा बांधवांना पण त्यामध्ये त्रास नको. या संदर्भात मी आता दादाने सुचवलं की आम्हाला एक मार्ग द्या, त्या संदर्भात बघू काय करता येईल.
विनंती करणार आहेत का आंदोलनासंदर्भात?
आंदोलन
विनंती करणार
चर्चा करून दे ना.
मागे
म्हणजे तुम्ही माहिती घेण्यासाठी आला, थांबवण्यासाठी
आता तुम्ही जर कॅमेरा तुम्ही बाहेर येऊन गेले की आम्ही ते बोलतो दादाशी.
24ला करा म्हणा.
येस, धन्यवाद. आता इकडं त्यांना जाऊ द्या फक्त. येस.
झालं का?
संतोष संतोष जाऊ दे त्यांना.